नमस्कार मित्रांनो, आपले आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आता दुपारचे जवळजवळ 3-3:30 वाजलेले आणि मी आहे माझ्या शेतामध्ये. तर शेतामध्ये हे पूर्ण माझं शेत आहे आणि शेतामध्ये अशा पद्धतीने चौकडे पाणी तुंबलेलं आहे. जे दिसतंय का मी दाखवतो, हे बघा, त्या तिकडे बी आणि इकडे बी बघा, हे बाजूला शेतात पाणी तुंबलेलं आहे. आता तुम्ही म्हणता की पाणी तुंबलं कारण पाऊस भरपूर झाला रात्रीभर, त्यानंतर बाजूलाही पाणी तुंबलेलं आहे. आणि आता ह्या ठिकाणी वखर काही चालणार नाही किंवा ढाळता येणार नाही किंवा फुलेही पाडता येणार नाही. पण मग त्यासाठी एक मी चांगलं काम करतो. मी नेहमी सांगत असतो की लोकांना वृक्षरोपण करा, झाडे लावा, झाडे लावा. आता माझ्याकडे ह्या आंबे खाऊन झालेल्या कोई आहे, म्हणजे याचा सगळा काही जे काही खायचं असतं ते आम्ही खाऊन घेतलं. छिलके जे ते बकऱ्याने खाल्ले असेल किंवा कोणी खाल्ले असेल, पण आता ह्या कोळी उरल्या होत्या, तर ह्या फेकून देण्यापेक्षा त्या मी शेतामध्ये बांधावरती टाकतोय. आता ह्या अशा पद्धतीने बघा, मी 2 वर्षापूर्वी हे झाड लावलेलं आहे, दिसतंय की आंब्याचं झाड आहे. आणि आता मी परत ह्या ठिकाणी कोय टाकतोय जेणेकरून चांगल्या पद्धतीने ती शिलगल. तर अशा पद्धतीने मी एक कोय टाकायचं काम ह्या ठिकाणी करतोय. आता मला नेहमी झाडं लावण्याची आवड आहे, म्हणून मी आता लावण्याचा प्रयत्न करतो. तर या असंच आपण पुढे जाऊ. आणि ह्या ठिकाणी मी आता परत एक झाड लावण्याचा प्रयत्न करतोय. उगलं तर उगलं, नाही नाही उगलं त्याचं काही सांगता येत नाही. तर ह्या ठिकाणी मी एक 2 कोळी टाकलेले आहे, म्हणजे जेणेकरून त्या उगल अशी खात्री आहे मला. चला बरं, तर ह्या ठिकाणी मी चिंचेचे झाड लावलेले आहे आणि परत कोळीचे बी 2 कोया टाकण्याचं काम करतोय. थोडं जवळून त्या ठिकाणी 2 कोया मी इथं टाकलेल्या आहे, जेणेकरून त्या उगल असं काम मी करतोय. तर आता पुढेही जाऊ आपण. तर अशा पद्धतीने आपल्याला झाडं लावायची. आता ह्या ठिकाणी मी परत तुम्हाला दाखवतोय, हे बघा, या ठिकाणी मी एक छोटंसं हे केलं. अंदाजे मी आता ही एक कोळी टाकतो, बघतो दिसती का, आहे ना. चला तर छोटी एक टाकतोय जेणेकरून 2 झाडे उगू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला झाडे लावायची. तर बघा, या ठिकाणी मी रामफळाचं झाड लावलेलं होतं, पण ते पाण्याबाई जळून गेलेलं आहे. आणि मग आता त्या ठिकाणी परत दोन कोय टाकाचं काम करतोय, जेणेकरून व्यवस्थित झाड उगल. चला, असं आपल्याला पूर्ण बांधाला जागोजागी चांगलं काम करायचं म्हणजे जेणेकरून. तर या इकडे आपण ह्या ठिकाणी ही झाडं लावण्याचं काम करणार आहोत. तर मित्रांनो, आता ह्या आंब्याच्या कोई टाकाचं काम तर मी करतोय, त्या आता निसर्गाच्या हाती आहे. पाऊस चांगला झालेला आहे, त्यामुळे मी हे झाडं लावण्याचं काम करतोय. उगल्या तर चांगलं, नाही उगल्या तरी काही हरकत नाही, कारण काय असतं आमचं काम आहे. कारण चांगलं काम करण्यासाठी माणसाकडे तयारी, मनाची मानसिकता पाहिजे आणि त्यासाठी थोडाफार वेळ बी दिला गेला पाहिजे. तर आपण आता पुढेही जातोय, पुढं पाणी असल्यामुळे पण तरी पण बांधाच्या कडीनं जातो. दिसतंय का पाणी? बघा, दमाने या. ह्या ठिकाणी परत दोन कोई टाकलेले आहे. असं काम आपण करण्याचा प्रयत्न करतो. परत ह्या ठिकाणी पण इथं एक गड्ड करू, एक छोटंसं, जास्त खोल काही लावणार नाही कारण पण अशा या पद्धतीने मी जागोजागी कोया टाकून देत आहे. उगल किंवा नाही उगल याचं काही सांगता येत नाही. तर इकडे बघा, हे बघा कसं पाणी तुंबलेलं दिसतंय का? किती पाणी तुंबलेलं आहे, फुल पाणी आहे. म्हणजे निसर्ग कधी कधी भरभरून देत असतो आणि त्याचंच उदाहरण आपण पाहतोय. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी इथपर्यंत झाडं लावायचं, कोळी टाकायचं काम केलेलं आहे. आणि हे बघा, हे पाणी तुंबलेलं आहे, बघा कसं पाणी तुंबलं. चला पुढे जाऊया, पुढे पाहूया. बंद केलं का? स्टॉप.
ह्या ठिकाणी आपण परत दोन कोया टाकण्याचं काम करू. अशा पद्धतीने आपल्याला आता आपण स्वतः तर जास्त काही झाडं विकत आणू शकत नाही आणि विकत आणून लावू शकत नाही, मग त्यासाठी ही एक पर्याय माझ्याकडे आहे. मी ती नेहमी करत असतो. दरवर्षी 2-4 झाडं लावण्याचं काम मी करतो आणि कोया टाकून देण्याचं काम करतो. उगला तर चांगलं, नाही उगला तरी चांगलं, कारण आपलं काम आहे की झाडं लावून देण्याचं, म्हणजे कोया टाकायचं. कारण निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमी काही लोक असे आहे की ते जवळजवळ पूर्ण जंगलामध्ये बिया, कोया, जांभळीच्या बिया, जे आपण काही बिया असेल त्या फेकून देण्याचं काम करतात. फेकण्याचं काम म्हणजे कसं, पूर्ण जिकडे तिकडे बिया फेकतात. मग त्याच्यातल्या समजा 100% बिया फेकून दिल्या तर त्या सरासरी 50% तरी उगम क्षमता असते आणि 50%मध्ये 30% जरी टिकल्या उगल्यानंतर तर आपण भरपूर काही झाडे टिकू शकतो. आणि झाडे लावणं काळाची गरज आहे, कारण झाडे नसेल तर सावली नसेल, हवा नसेल, पाणीही नसेल. म्हणून मी माझ्या मित्रमंडळींना, शेतकऱ्यांना, सर्वांना सांगतो की आपल्या शेतामध्ये फळाचे झाडं लावा, कारण फळ तुम्हाला खायला भेटतं, सावली देतं, सर्व काही टेकूनच देऊ. कारण इथं भविष्यात उगला आंबा तर सावलीला काम नाही, बरोबर का नाही? अशा पद्धतीनं आता आपण त्या ठिकाणी मी मागच्या वर्षी या ठिकाणी एक आंबा लावलेला होता, तो आता जळालेला आहे. कारण का तर पावसाबाई त्याचं. तर मी परत एकदा या ठिकाणी कोया टाकून देतो. 2-4 उगल्या तर उगल्या, नाही उगल्या तर असू द्या. काय दोन टाकून दिलेले आहे आणि मला याची परत खात्री आहे की ते चांगल्या पद्धतीने उगल. कारण काय असतं, कोणतीही गोष्ट स्टॉप करतो मी. एक झाड परत 2 कोया टाकलेल्या आहे, म्हणजे जवळजवळ आता मी 7-8 ठिकाणी म्हणजे 6 ठिकाणी कोया टाकलेल्या आहे. आणि या शेवटच्या ठिकाणी जवळजवळ एक खट्टी 4 कोया 5 कोया मी टाकण्याचं काम करतोय. आता दिलेलं आहे टाकून ज्या उगलत्या. आणि मागच्या 2 वर्षापूर्वी मी हे रामफळाचं झाड लावलेलं होतं, म्हणजे रामफळ हे चांगलं असतं. त्यानंतर हे कढीपत्त्याचं झाड मी लावलेलं होतं. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या सहकारी मित्रमंडळी सर्वच गोष्टीतून मी सांगेन की आपण प्रत्येकाने 2, 4, 10, 20 जे काही झाडं लावायचे ते पुढं झाडं लावता येईल ते लावा. आपल्याला ज्याच्या बिया टाकता येईल त्याच्या टाका, जे उगेल ते उगेल आणि जे उगल्यानंतर त्याला कुंपण करा. जय महाराष्ट्र.